नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती अक्षरशः निधी प्राप्त झालेला आहे. संपूर्ण बातमी आपल्याला या ठिकाणी पाहिजे आहे. बघा, मागील वर्षी महाराष्ट्रातील विविध भागात मान्सूनच्या काळात अतिवृष्टी झाली होती. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या चार महिन्यांच्या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. तर या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, भात, तूर, मूग, उडीद आदी प्रमुख पिकांचं नुकसान झालेलं होतं. अनेक शेतकऱ्यांचं संपूर्ण पीक देखील या ठिकाणी वाया गेलेलं होतं. मित्रांनो, राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी विशेष मदत या ठिकाणी जाहीर केलेली आहे. सरकारच्या निकषानुसार अल्प भूधारक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंतच्या शेतीसाठी प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये मदत दिली जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे कोणत्याही परिस्थितीत ही मदत पाच हजार रुपयांपेक्षा कमी असणार नाही आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना किमान पाच हजार रुपयांची मदत या ठिकाणी मिळणार आहे. बघा, राज्य सरकारनं जाहीर केलेल्या एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयांच्या निधीचं वाटप पाच प्रमुख विभागातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये करण्यात येणार आहे. हे विभाग आणि जिल्हे पुढीलप्रमाणे आहेत. तर बघा, नाशिक विभागमध्ये जळगाव जिल्ह्यासाठी एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांसाठी तेरा लाख एक हजार रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. पुणे विभाग जर बघितलं तर पुणे जिल्ह्यासाठी सातशे पासष्ट शेतकऱ्यांसाठी छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये. सातारा जिल्हा पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांसाठी वीस लाख पस्तीस हजार रुपये. सांगली जिल्ह्यासाठी वीस शेतकऱ्यांसाठी ब्याऐंशी हजार रुपये. कोल्हापूर जिल्ह्याची माहिती या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. त्यानंतर नागपूर विभाग, गडचिरोली जिल्ह्यासाठी तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी अकरा लाख पंचावन्न हजार रुपये. वर्धा जिल्हा जर बघितलं तर एक हजार चारशे चार शेतकऱ्यांसाठी एक कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार रुपये. चंद्रपूर जिल्ह्यासाठी पाच हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी सात कोटी सत पा पासष्ट लाख अठरा हजार रुपये. नागपूर जिल्ह्यासाठी आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी एक कोटी बेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये. अमरावती विभाग जर बघितलं तर याच्यामध्ये जिल्हे आहेत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग जर बघितलं तर परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड. मात्र यात बीड जिल्हा वगळलेला आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.